रिकामा कशाला फिरतं, अरे रिकामा कशाला फिरतं, तुझं गावच नाही का तीर्थ,
अरे गावच नाही का तीर्थ बाबा रिकामा कशाला म्हणून आपल्या गावची शाळा आणि बायानं देहदानाचा फॉर्म भरा.
फिरतं.
तुमच्या गावात एखाद्यानं तरी फॉर्म भरला काय? माझ्या घरातल्या 3 बॉड्या दिल्या आणि मी लिहून दिलं मेडिकल कॉलेजला. मी ज्या जिल्ह्यात गेलो, आज मी या जिल्ह्यात आहो, गोंदिया, उद्या मी मराठवाड्यात आहो. दररोज जिल्हा बदलते. मी कोण्याही जिल्ह्यात गेलो तर मी मृत्यूपत्र तयार केलं, मी मेल्यानंतर मेडिकल कॉलेजला देणे, ज्या जिल्ह्यात आहो त्याच, कारण घरी जाय ते लोक तर लोणचं होऊन जाईल. आणि काय करता मेल्यावर? नदीत ज्ञान पेटून द्यान, तूप आणन, मारे तुपाचे डब्बे आणा मामायले. अरे तुपातच काय झकमारी करतले का? तुपच काय टाकत, जितेपणी तिच्या तोंडात तेल टाकणं, खात तेल, चटणीत देणं तिले, भातावर टाकणं तेल, तिले तेल नाही, बापाकडे लक्ष नाही. मेल्यावर नाही नाही मा हातानं माई सासू दूध पेली, काही पेली नाही, शांतपणा नको करू. जितेपणी पाजलं काय, तिची तब्येत चांगली होती, सिरियस झाल्यावर तोंडात जाते तरी काय हो, इकून असं सोडलो चमच्यानं की इकून जाते. मार कोणी आलं की मा हातानंच माई सासू मरता मरता पेली, काही पेली नाही, शानपणा करू नको. तिची तब्येत चांगली होती तेव्हा पेली, तेव्हा सोनबाईनं सेवा केली. आणि नाही माई सासू एवढी भाग्यवान, एकादशीच्याच दिवशी गेली. कोणतेही दिवस सारखेच आहे, एकादशीच्याच दिवशी काऊन मेली? ऍसिडिटी वाढली ना साबुदाण्यानं, तेलाचं खाल्ल्या कुरळ्या पापड्या, भासाभस भासाभस. सासरा मला सासरा गुरुवारीच मेला, त्या उपासाच्या पायी मेला तो. मराता लागते. आता कोण्याही दिवशी मेला, कोणता दिवस वाईट आहे सांगा बरं, सांगा. तुकाराम महाराज सांगतात ते लिहा, हे बाकीचे महाराज चिवत्या बनवते. इकून नको जाऊ, पूर्वेकडे नको जाऊ, पश्चिमेकडे नको जाऊ, तू ये ना आमच्या बायकोकडे, तुला कोणती साईड चालते कुत्रे हो. तो पहा ना, तो महाराज मेला ना, तो जेलमध्ये आहे ना कुत्रीचा, त्याच्या राहू दे बर.
किती पोरीवर बलात्कार केला त्यानं, संन्यासी पोरीवर बलात्कार केला, तरी त्याचे भक्त आहेत. आमचा महाराज असा नाहीच. मग तुझ्या बायकोला पाठव टेस्टिंगसाठी. खोटा आहे काय आई? मला राग येते तुम्हा माय मावल्याले फसवणाऱ्या महाराजचं, आणि तुम्ही बसता त्याचं पाय धुवून पाणी पित, आणि इष्टेचा त्या महाराज लोकांच्या वाळून राहिल्या आणि आपण भिकार चोट होऊन राहिलो. पाया लागणारे पानं इल्लू इल्लू
इल्लू इल्लू इल्लू इल्लू इल्लू इल्लू
हे सत्यपालची सत्यवाणी आहे. हम मरने के बाद भी मरेंगे नहीं. हा तुकडोजी बाबा गाडगे बाबाचा विचार आहे, हा ग्रामगीतेचा विचार आहे. म्हणून माझ्याजवळची एक ग्रामगीता तरी नेजा, 50 रुपयाची आहे. पैसे कमवायसाठी नाही, नरकात जाईन पैसे कमवायसाठी जगत चलत. मा पोरगा डॉक्टर आहे, हॉस्पिटल आहे माझ्याजवळ, अर्धा नोकर आहे, अकॅडमी आहे माझ्या सुनीची, अभ्यासिका आहे आणि हॉस्पिटल आहे. मस्त. आता मा पोरानं कविता लिहिली, मोबाईल पुढे लेकराईनं टीव्हीले केला टाटा. मन मोबाईल पुढे लेकराईनं टीव्हीले केला टाटा, आणि दररोज फ्री भेटते आता 1.5 GB
1.5 GB data.
Data.
आता दररोज फ्री भेटते आता
1.5 GB Data.
1.5 GB data.
काम धाम सारं सोडून मोबाईल घेते हाती आणि अभ्यासाच्या नावाखाली इष्टा पाहते राती. <laughs> रांगडाले खुश आहे. व्हॉट्सअप ॲपचे स्टेटस पाहून संपून गेला डाटा, दररोज फ्री भेटते
1.5 GB data.
1.5 GB Data.
1.5 GB data. मुलगा असो की मुलगी असो किंवा असो काका, ज्याच्या त्याच्या हाती दिसतो मोबाईलचा खोका.
खोका.
आई म्हणते बाबू आता संपून गेला आटा.
आटा
आई म्हणते बाबू आता
संपून गेला आता.
संपून गेला आटा.
दररोज फ्री भेटते आता.
1.5 GB data.
कोणी पाहते बबिता तर कोणी पाहते जेठा. नाही रे, कोणी पाहते बबिता
कोणी पाहिजे जेठा.
आणि विसरून गेले लोक आता ग्रामगीता. उपाशी तापाशी लेकरू रील पाहते आता, कारण दररोज दररोज फ्री भेटते आता.
ते 1.5 GB data.
1.5 GB Data.
तसा तो मोबाईल आहे कामाचा मोठा, तसा तो
मोबाईल
गुगल अलेक्सा आहे ज्ञानाचा
साठा.
साठा.
साठा. जपून वापरा मोबाईल, नाही तर जीवनाचा घाटा.
घाटा.
कारण दररोज फ्री भेटते आता.
1.5 GB data.
1.5 GB Data.
हे मा पोरानं कविता लिहिली बेटा. माय पोराचं नाव आहे धर्मपाल. असे तुम्हा लेकरामध्ये निर्व्यसनी लेकरं बनले पाहिजे. कोणी पेतही असन बंद करा. आणि हा आणि मोबाईलच्या माग जास्त लागू
नका.
करा. हातवर गोपाला गोपाला
गोपाला देवकीनंदन गोपाला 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 गाडगे बाबा गोपाला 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 तुकडोजी बाबा गोपाला.
बोलो गाडगे बाबा की, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की.
जय जय.
मी लहानपणी पासून या खंजरे वाजवतो बाबू. पहिले एक वाजवत जाऊ मी अशी गेले, मग दोन वाजवल्या बाळा. आणि दोन कशा वाजवल्या, वेगवेगळे आवाज काढले मी याच्यात. हे कायचा आवाज आहे सांगा बरं बाबा रे.
हिच्या उठाला लागली कोला, हिच्या उठाला लागली कोला, खडे सांबाळ तुऱ्याला आला.
बोलो भारत माता की. गजानन भाऊचा आवाज आहे रे बाबा. तुमच्याकडे महिला गातात, तुम्ही गाता ना भजन. आपले बघेले गुरुजी किती सुंदर गाणं गात. गुरुदेव सेवा मंडळाचे लोक गातात, मुली सुंदर गातात. एखाद्या बाईनं म्हण बरं बाई धरीला हा राय ना म्हण ना तेवढं. तुमच्यामध्येही कलाकार बाया आहेत, गुणवान बाया आहेत.
थोडस म्हणा लागते, म्हणा येत असेल तर.
गाणं म्हणणं काय वाईट आहे काय? नाचणं काय वाईट आहे? गौतमी पाटील काय वाईट काम करते का? सुरेखा पुणेकर वाईट काम करते? त्याला आमची पोरगी गरीबाची नाचली, तेल्याची, कुंद्याची, धनगराची, भोयाची, आमची नाचली की नाची म्हणतात हे हरामखोर. आणि यायची नाचली की हिरोईन,
मला जाऊ द्या ना घरी आता वाजले की 12, मला जाऊ द्या ना घरी,
म्हणजे यायची हिरोईन.
यायच्या पोरीले जर लेकरू झालं लग्नाच्या अगोदर तर म्हणते राष्ट्रीय एकात्मता, आणि आपल्या पोरीचा हात धरला तर हे हरामखोर म्हणते त्याची पोट्टी बदमाश आहे. म्हणजे आमची गरीबाची पोरगी बदमाश आहे, हरामखोरा. आणि त्या पोरीनं दुसऱ्या धर्माचा नवरा केला तुम्हाला चालते. राष्ट्रीय एकात्मता, भारत माझा देश आहे. मग आम्ही काय भारतातले वैरी आहो काय चोट्ट्या? तुम्ही समजून राहिले हा कोणाले मारून राहिला, मला मालूम आहे, तुम्हाला अभ्यास आहे ना. मी अंदरून दणके देऊन राहिलो. याईनं आमच्यावर अन्याय केले लहानपणापासून, 500 वर्षापासून पायाखाली घातलं आम्हाला बायाले. तुमच्यावर कोण अन्याय केले मला सांगा काकू. तुम्ही बोलत ना बाया, दुःख ते आहे मला. उभ्या राहत उभ्याच नाही, ते बाई मुश्किल न उभी राहिली. मला वाटते माझ्या बहिणीचा मी सत्कार करतो, साड्या खाऊन वाटतो मी, मा मायले लुगडं भेटे नाही. आता मला टाइम चांगला आहे, मला पैसे देतात लोक, मी का माझ्या जवळचे वाटतो का? तुमचंच तुम्हाला पाचतो दूध डेअरीतलं, पाणी आरोचं. आणि उलट युट्यूबवर तुम्ही दररोज ऐका, कालचंही कीर्तन आहे. हे ड्रायव्हर आहेत माय, याचा बाप सरपंच होते, ड्रायव्हर साहेबाचे बाबा मागावातले. 5 एकर गेलं त्याच्या बापाचं, डबल ग्रामपंचायतकडे असंही नाही पाय. तसं खोबरागडे भाऊचा पुरा अभ्यास आहे या बाबतीत बापापासून. आला विठ्ठल. सेवा करणार आले. याचा बाप भूमिहीन झाला हा, आता माझ्यासोबत आहे. 23 वर्ष झाले माझ्यासोबत गाडी चालवते, महिन्याचे 10,000 किलोमीटर. आतापर्यंत धक्का नाही, पण आता जाताना काही सांगता येत
नाही.
नाही.
ते ऍक्सिडेंट तर काय सांगता येते. आमदार मेला माझ्या गावातला, माजी आमदार, म्हणून पोराईच्या पाया लागतो रे माझ्या तरुणांनो. मोटरसायकल चालवताना तुमच्या मायचं इमान आहे, पार्वती मातेची शंकराची शपथ आहे, शिवाजी महाराज जिजाबाईची शपथ आहे, बाबासाहेब आंबेडकर रमाईची शपथ आहे, ज्योतिबा फुले सावित्रीची शपथ आहे. हेल्मेट बिना हेल्मेटचे तिरोळ्याले गोंदियाले जाऊ नका. आणि तुम्हाला बायाले पाया लागतो, गाडीवर बसशील तर पद्धतशीर चोपून चापून बस, नाही तर साडी चाका.
साडी चाकात गेली की तू मेली. आता आता मेली एक एका महिन्याचं लेकरू होतं, अमरावतीची घटना आहे. पदर साडीचा पदर गेला त्या चाकात, गळफास बसला, जाग्यावर मेले. म्हणून देव घेऊ काही नाही मारत. हे देव नाही तो तर बिचारा. जय जय शिव शंकर काटा लगे
पार्वती पिता का पिया
बम बम भोले, चलो प्रयागराज डुबकी लगानी. माझ्या माय मावल्यांनो, आता प्रयागराज वरून येता येता टेम्पो टॅक्सचा ऍक्सिडेंट झाला, मेले. म्हणून डोक्यानं काम करा. गाडीवर बसताना ड्रेस घालत जा. ह्या गोल साड्यावाल्या काही काही बाया ड्रेस घालत नाही, घालत जा ड्रेस. असे दोन्ही पाय बसतात आणि ते गोल साडीवाली अशी बसते. बरं, त्याच्यात नवऱ्याचं तोंड पायाचं काही काम आहे का? पाहिलं नाही का? दोन लेकरं झाले ना, तरी कधी कधी अशी करते.
चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो ना, दिल में उतर कर देखो ना,
आबा आबा याले सोपते काय तुम्हीच सांगा. दिल में उतर कर देखो ना.
देखो ना, दिल में उतर कर देखो.
अरे असं कीर्तन करा लागते, नाही तर तुम्ही बसत ना. पण आज ताकद नाही तुमच्यातून एक जण घरी जाऊन दाखवा, 5 लाख रुपये हारतो ना देईन तर त्याचे बाप दोन. पण मला मालूम आहे तुम्ही विकणारे लोक नाही, तुम्ही विकाऊ नाही, तुम्ही टिकाऊ आहात. इंदोरा खुर्द हे कोणती टोला वया,
लेंडी टोला.
लेंडी टोला. तुम्ही विकाऊ नाही, तुम्ही टिकाऊ आहात. माय मावल्या लहान लहान लेकरं घेऊन आल्या कीर्तनाले, धन्यवाद देतो मी. एका बाईनं उभं राहा, लहान लेकरू घेऊन आली ते.
लेकराच्या आईनं उभे राहा, एका लवकर एका ताईनं उभे राहा,
लेकराच्या आईनं आजीनं नाही, आजीचा धंदाच आहे लेकरं वागवायचा. ये बेटा लवकर या, शरमत नका जाऊ तुम्ही.
या लवकर. हा राहील,
काय वाईट आहे लेकरू तुमचं आहे.
या या.
या का तू माईच्या जवळ चालला काय? इथे तुझ्या आईले बोलावतो ना. हंबरून
वाचलाले टाकते दवा गाय, तवा मले पित्यामंदी दिसते माझी माय.
तुझ्या आईचा सत्कार, तुझाही सत्कार. तू पुस्तक घे. ये बेटा, पुस्तक देऊ की रजिस्टर देऊ? हे आहे 25 रुपयाचं, हे आहे 10 रुपयाचं. हा, येणं काही नाराजी आहे का? मी काय 2 एकर दाबलं काय तो आलो?
मॉनिटरचा आवाज वाढवा.
हा,
हॅलो,
धन्यवाद.
हा,
बसा. गाणं म्हणतो शाळेत. ताई, हे पहिलं फर्निचर आहे की सेकंड?
दुसरं.
दुसरा.
दुसरं, दुसरं आहे.
बरं, पहिली पोरगी आहे की
मुलगीच आहे.
मुलगी.
आणि हे
मुलगीच.
मुलगी.
मग तर तुझ्या जीवाला वनवासच आहे बाबा. आता काय विचार आहे?
काही नाही, काही नाही.
रामासारखे दोन पोराची वाटगीट काही
हा. नाही, आता सध्या नाही.
सासू काही म्हणत नाही काय?
काही नाही.
होऊ दे ना. धन्यवाद रे बाळा, एवढं लेकराचं वज घेऊन आली. आभारी आहो साळी दिले. हे आपल्या शिवपार्वती संस्थानकडूनच आहे. मलाही तेच देतात, नाही तर माही ताकद आहे का गाडी? गरीब माणूस. अखिल भारतीय नंगचोट मंडळाचे मेंबर आहो आम्ही. हे तर तुम्हा भावाची कार्यक्रम घेणाऱ्याची इज्जत आहे. तुम्ही करताय हे अवघ. या ना मंडळाचे एखादे कार्यकर्ते, या पार्वती मातेचा सत्कार करा ना.
या लवकर, दोघं तिघे या.
या ना, या ना.
या लवकर.
काय वाईट आहे?
या लवकर.
अरे पाया लागलं की झालं, निपटलं. पंढरीच्या लोका तिकडे पहा, तिकडे.
तिकडे पहा, तिकडे पहा. टाळ्या.
अरे युट्यूबवर लोक पाहतात ना माय. हा, रामकृष्ण हरी, जय गुरु.
हा, हे.
100 रुपये हे काय बाई, बापावर गेली की पोरा, बापावर गेली की मायवर?
मग
तिले पाया लागणं कोण शिकवलं?
मी शिकवलं.
हा
किती बाईचं मोठेपण आहे.
सांगा.
तिले पाया लागणं कोण शिकवलं?
मी शिकवलं.
हात जोडणं कोण शिकवलं?
मी शिकवलं.
मग बापावर गेली की मायवर?
मला एक सांगा तुम्ही, मुलगी बापाची की मायची होते?
दोघाईचे होते.
दोघांची होते. नाव कोणाचं चालते?
माय बापाचं नाही चालते.
माय बापाचं कसं चालते सांग.
विचारा तुम्ही, हे ग्रामपंचायत मेंबर.
सांगा तुम्ही, सांगा आता.
मी सांगतो आता, नाव लिहिताना घरावर घरकुलवर कोणाचं नाव आहे?
पहिले बाई.
माझं कसं ते
ऐकून घ्या, घरकुलवर बोला. घरकुलवर नाव कोणाचं आहे? हे घ्या. I am A Satyapal बाई, आपल्याला जमतच नाही जुळवा जुळू. बाईचंच नाव चालते.
आता चालते.
माणसाचं फक्त पंक्तीत फिरते माणूस. घरी गेला की नवरा माझ्या मुठीत गवळ.
बाई नवरा माझ्या मुठीत ग, नवरा माझ्या मुठीत ग, बाई नवरा माझ्या मुठीत ग.
काय कशी कडक बोलते बाई ती.
म्हणून मी तर खाऊन पिऊन झाली अशी गुटगुटीत ग. अगं हा नवरा माझ्या मुठीत ग बाई, नवरा माझ्या मुठीत ग, नवरा माझ्या मुठीत ग बाई, नवरा माझ्या मुठीत ग.
असे सुखात राहा, कधी नवरा बायकोत अंतर पडू देऊ नका. समजून घ्या, ज्याची बायको घरी नसन त्यांना आज शंकराच्या पाया लागा, पार्वती मातेच्या पाया लागा, तिले फोन लाव तू आजच, आता नको उठू बस. मग लाव. कावरला काय बाबू? शंकराच्या शिवजयंती, शंकराच्या महाशिवरात्री निमित्त जीवनात बदल पडला पाहिजे. ज्याची बायको घरी नचीन, भांडण करून गेली चीन, तिले तुम्ही माफी मागा आणि फोन लावा. हर हर महादेव. लावा फोन. झोपली का तू? कधी झोपली?
करवटे बदलते रहे सारी रात हम आपकी कसम, आपकी कसम.
अरे तुला भांडणानं कल्याण नाही. हे पा किती सुंदर गाव. थांबा पोरी, बस शिजर झालं काय व त्या मायचं? हा लक्षात घ्या, गडबड नाही करायची. किती वाजले पाहिजे मला घड्याळ सांग. 2-2.5 तासाच्या वर नको जाऊ देऊ. मला फक्त लिहून दे तू टाईम, बाकी मी कव्हर करतो. मला मालूम आहे आता यायले लगविले सोडलं, आता कधी रातभर बसवलं तर बसतात ते. आणि मला मालूम आहे एकही काका जाणार नाही घरी, एकही बाप घरी जाऊ नाही शकत. काऊन नाही जात काकू? तू जोपर्यंत माय माझ्याजवळ बसून आहे ना तोपर्यंत एकही बाप घरी जात नाही. तू घरी गेल्यावर राहिलंच काय? काकू जर घरी गेली तर काका कायले बसते? गंमतच फोन आला. मला मालूम आहे तुम्ही जोपर्यंत बसता पार्वती माता तोपर्यंत शंकरजी आहे, नाही ते कवा डुबरुक वाजून नेम नाही. गौरी हरा दीनानाथा
धरीण तुझे पाय गौरी हरा दीनानाथा, धरीण तुझे पाय रुसू नको माझ्या देवा.
जुळा. नवऱ्यानं बायकोले फोन करा, माफी मागा. आणि तुमच्याही पाया लागतो काकू. जे बाई मायबापाकडे इंदोऱ्यात असन, या टोल्यात असन, तुमच्याही पाया लागतो, नवऱ्याले माफी मागा आणि जुळा. हे काही काही नालायक लोक. वहिनी तुम्ही किती चांगल्या, वहिनी तुम्ही खूपच चांगल्या.
हा, हे कोण होते?
त्याच्या वहिनी वहिनी कर्यावर नका जाऊ. हे चोपड्या खाणीचे लोक आहे. येऊ द्या, नवरा तो नवरा, बायको ते बायको, जोडीदार आहे, तिले दुखवू नका आणि मिळून मिसळून राहा. बाबू, गजानननं लग्न केलं, पण कशी बायको केली मालूम आहे? तिचे मायबाप मेले, अनाथाची पोरगी केली गजानननं. आणि गजाननले मायबाप नाही, त्याचेही मायबाप मेले, अनाथ आहे, पण पोरगी अनाथाची केली. आणि दोघंही नवरा बायको एकाच घरात राह. पण गजाननले मालूम नव्हतं हे माझी बायको होई. गजाननची नियत तशी नव्हतीच नाही रे. गजाननची नजर वाईट नव्हती. शिवाजी महाराजची नजर ठेवा तरुणांनो. आम्ही पाहतो कॉलेजमध्ये काय लफडे सुरू आहे, गोंदिया आहे, नागपूर. पोरीले शिकवा की नाही शिकवा, पण पोरीनं आपलं चरित्र बरोबर ठेवा बेटा. तुझ्या बापाले खाली पायाचा टाइम नको येऊ देऊ. तुझ्या मम्मीची इज्जत राहिली पाहिजे अशी वाग. अरे लग्न तर कोणाही संग करणं बाई व, ते नाही म्हणणं मला, पण पहिले तुले डॉक्टर पाहिजे काय? मग पहिले तू डॉक्टरीन होय ना, तू इंजिनियर होय, प्राध्यापिका होय, अभ्यास कर. आणि तुले पाहिजे त्या लायकीचा खीच ना. मेरे को न्यायाधीश होना, तू पण तू सरकारी वकील होय, तू न्यायाधीश होय. तू पाहून घे, काही काही धर्माच्या काही काही जातीच्या पोरी आहेत, यायच्या पोरी कोणाच्याही कोण्याही धर्माचे नवरे करतात. नाव सांगू काय जातीचं? नाही, मी नाही सांगत. चाकू मारले ना, मलाही गोळ्या मारतीने. यायला नाव सांगितलं की अंगार होते यायची. आणि आमच्या बोंबा लावते, दावंड्या देते, दावंड्या. तुकारामाचे अभंग पाण्यात बुडायचं काही काम होतं? शिवाजी महाराजचा राज्याभिषेक का नाकारला?
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
जागे व्हा. म्हणून मुलीले सांगतो बाई, कोण्या प्रेमात पोराच्या पळू नको. कोण्या पोरानं मोबाईल फोबाईल.